Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड वळण रस्त्यावर चिखल करून पुलाचे काम सुरू, किनवट रस्ता बंद. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे वाहतूक ठप्प. ढाणकी टेंभुरधरा रस्त्यावरील पुलाचे काम चालू असून कंत्राटदार वळण रस्ता न करता खोदलेल्या खड्ड्यातून काढलेले मलबा रस्त्यावर टाकल्याने किनवटला जाणारा मार्ग बंद झाल्याने वाहतूक वाहतूक ठप्प झाली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षपणामुळे वळण रस्ता वाहतुकीस योग्य काढ नसल्यामुळे दळणवळण ठप्प झाले असून वाहने फसत आहेत. या रस्त्यावर हाड मुरुम टाकणे आवश्यक होते, पण पूल खोदून त्यातले चिखल मटेरियल वापरले जात असल्यामुळे वाहन चालकास त्रास सहन करावे लागत आहे. तसेच उमरखेड आगाराची बस किनवट उमरखेड बसेस बंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत कॉलेजला जाण्यासाठी त्रास घ्यावे लागत आहे. रस्ता दुरुस्त करून बेजबाबदार यंत्रणेवर कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत. प्रतिनिधी शुभम खंदारे, महागाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.